कॉल करून आहे ना आपापली कंप्लेंट देतात, सगळे करतात. जर एक महिना लाईट बिल नाही भरला तर लाईट कापायला कसे येतात? मग आता आम्हाला लाईट नाही, त्याची सोय करा ना.
और कॉल तो इतने करते हैं एमएससीबी में, कोई उठाता भी नहीं है और उठाते भी है तो आते हैं बोलते हैं, आते भी नहीं है.
काय करावं? आमचं जे कारण आहे मुख्य लाईट आणि पाणी आणि कचरा आहे, ते हे समस्या आम्ही कुणीकडे घेऊन जाऊ? तुम्ही खुद स्वतः जिथपर्यंत होईल हे न्यूज पाठवा. हात जोडून विनंती आहे सगळ्यांना सांग.
नमस्कार, आज आपण pune शहरातील कोंढवा या भागात आलेलो आहोत. या भागामध्ये नवाजी चौक येथे जवळ ठिकाणी अत्यंत जास्त प्रमाणात नागरिकांना त्रास होण्याचं काम सुरू आहे. यातच जवळपास 3 दिवसांपासून या ठिकाणी लाईट नसल्याचं काही कारण समोर आलेलं आहे. त्याचसोबतीला आपण या ठिकाणी आता आपण पाहत असाल की मागे मोठ्या प्रमाणात नागरिकांचा जमाव आणि नागरिक रस्त्यावरती.
अध्यक्ष महोदय, pune शहरात माझा हडपसर मतदारसंघ आहे. माझ्या हडपसर मतदारसंघामध्ये कोंढवा हा भाग आहे. या कोंढवा भागामध्ये प्रचंड मोठी लोकसंख्येची घनता आहे आणि ही घनता असल्यामुळं तिथं विद्युत पुरवठ्यामध्ये अनेकदा अडचणी निर्माण होत आहे. संपूर्ण त्या कोंढवा परिसरामध्ये, मग त्याच्यामध्ये कोंढवा आमचा 5 नंबर असेल, 6 नंबर असेल, 42 असेल, 24 असेल, नवाजीस असेल, सगळ्याच भागामध्ये वीज पुरवठा वारंवार खंडित होतो. आणि याचं कारण एक आहे की त्या भागामध्ये जे रास्तापेठ विभागाचं सेंट मेरी उपविभाग आहे त्याच्यामध्ये हा कोंढवा शाखा येते आणि प्रचंड असलेली ग्राहक संख्या, ही ग्राहक संख्या प्रचंड आहे आणि त्याच्यामुळं 14-14 तास लाईट जाते कोंढव्यामध्ये. तर याचं मला स्पेसिफिक उत्तर आपल्या माध्यमातून मिळेल का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय चेतन तुपे साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, पहिल्यांदा तर मी त्यांना सांगू इच्छितो की आपण टाईमलाईन या ठिकाणी विचारली तर कोंढवा शाखेचं जे विभाजन आपल्याला करायचं होतं आणि कोंढवा आणि येवलेवाडी अशा दोन शाखा पहिल्यांदा आपण करायचं ठरवलं, तर या संदर्भातले आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे.